मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या मागील दहा गृहमंत्र्यांबद्दल चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेच्या जबाबदारीचे प्रमुख पद आहे आणि प्रत्येक गृहमंत्र्याने वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या समस्या हाताळल्यात. चला तर मग सुरुवात करूयात. पहिले येतात ते देवेंद्र फडणवीस. सध्या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हे जबाबदारी सांभाळत आहेत. त्या याआधी त्यांनी हे पद भूषवलं होतं. तीस जून दोन हजार बावीस पासून पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ते गृहमंत्री होते. या काळात त्यांनी विविध कायद्यांचे काटेकोर अंमलबजावणी केली आणि गुन्हेगारी रोखण्यावर भर दिला. त्यानंतर येतात ते दिलीप वळसे पाटील. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील हे पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी गृहमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ कोविड नाईन्टीनच्या काळात आला, त्यामुळे त्यांनी आरोग्य आणि सुरक्षा व्यवस्थापनावरती भर दिला. त्यानंतर येतात ते अनिल देशमुख. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी अनिल देशमुख यांनी गृहमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली, पण नंतर भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर येतात ते देवेंद्र फडणवीस. ऑक्टोबर दोन हजार चौदा ते नोव्हेंबर दोन हजार एकोणीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना फडणवीस यांनी गृहमंत्रीपदही सांभाळलं. त्यांच्या काळात महाराष्ट्र पोलीस दलाचे आधुनिकीकरण करण्यात आलं. त्यानंतर येतात आर आर पाटील. नोव्हेंबर दोन हजार नऊ ते सप्टेंबर दोन हजार चौदा राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रिय नेते आर आर पाटील यांनी महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यानंतर आहेत ते जयंत पाटील. डिसेंबर दोन हजार आठ ते नोव्हेंबर दोन हजार नऊ. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यानंतर जयंत जयंत पाटील यांनी गृहमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि राज्याच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यानंतर येतात ते पुन्हा आर आर पाटील. नोव्हेंबर दोन हजार चार डिसेंबर दोन हजार आठ. त्यांच्या काळात महाराष्ट्र पोलिसांनी अनेक मोठ्या गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई केली. त्यानंतर आहे ते छगन भुजबळ. ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव डिसेंबर दोन हजार तीन राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर भुजबळ हे पहिले गृहमंत्री होते. त्यांनी मुंबईतील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कडक धोरणे आखली. त्यानंतर येतात ते गोपीनाथ मुंडे. मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव भाजप शिवसेना युती सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी गृहमंत्री म्हणून प्रभावी कामगिरी केली आणि गुंडगिरी विरोधात कठोर कारवाई केली. तर मित्रांनो, या यादीतून आपल्याला महाराष्ट्रातील गृहमंत्र्यांच्या भूतकाळाचा आढावा घेता आला. तुमच्या मते महाराष्ट्राचे सर्वात प्रभावी गृहमंत्री कोण होते? त्या तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू. भेटूयात पुन्हा नवीन विषयासह. जय महाराष्ट्र.